मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. मुलगा आई वडिलांपेक्षा जास्त कमवायला लागला की तो पैशापुढे आपले आई वडील आहेत हे विसरलेला असतोय. आयुष्यात कितीही मोठे बना, पण माणुसकी सोडू नका. मदत एक अशी गोष्ट आहे की केली तर लोक लगेच विसरतात आणि मदत नाही केली तर कायम लक्षात ठेवतात. रात्री शांत झोप येणे सहज गोष्ट नाही, त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिक असावं लागतं. पायाला झालेली जखम सावध जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य कसं जगायचं हे शिकवते. लहानपणी वाटायचं परीक्षा फक्त शाळेतच असतात, आज समजलं आयुष्य जगताना खूप परीक्षा द्याव्या लागतात. वाईट दिवस अनुभवल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. लोखंडानं जरी सोन्याचं कितीही तुकडं केलं तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. घर किती मोठं आहे याला महत्व नसून घरात किती सुखी आहेत हे खूप महत्वाचं आहे. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्या मनामधील शंका आपल्या समोर पर्वत उभा करू शकतो. गोड बोलण्याचं सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो हे लक्षात ठेवा. कुत्र्याचं सारं गुण माणसाने घेतलं पण इमानदारी नाही घेतली. स्त्रीच्या गर्भातून जन्म घेऊन त्यानेच पाटी लिहिली, स्त्रियांना येथे प्रवेश नाही. कमाल आहे माणसा तुझी. जगात तीन मुख्य आश्चर्य आहेत. एक, आपण जन्मभर ज्या मी बरोबर राहतो त्यांचं स्वरूप आपल्याला कळत नाही. दोन, जीवनाचे सारे व्यवहार ज्या मनाच्या द्वारे करतो ते मन आपल्या ताब्यात येत नाही. तीन, क्षणोक्षणी प्रपंचात सुख नाही अशी सर्वजण तक्रार करतात, पण तो प्रपंच सोडायला कोणी तयार नाही. हे तिसरे आश्चर्य.
मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. आयुष्य सुंदर आहे, आनंदात जगा. आपला जिव्हाळा कायम राहो. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. आपल्यामुळे कुणालाही कुठलाही त्रास होणार नाही याची जास्त काळजी घ्या आणि तसं वागा. एकमेकांना धीर द्या, त्यांना आधार द्या, त्यांना साथ द्या. रसिकानो, जर आपल्याला हे विचार आवडलं तर एक विनंती, हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. भेटूया एका सुंदर विचारासह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.
Download Moj.